उत्तर प्रदेशच्या सहारनपूरमध्ये प्रेमसंबंधाच्या कारणावरून एका तरुणाचा तलवारीने गळा चिरून हत्या करण्यात आली आहे. ही घटना होळीच्या दुसऱ्या दिवशी घडली. हल्ल्यात मृताचा नातेवाईक गंभीर जखमी झाला. पोलिसांनी एका आरोपीला अटक केली. अन्य आरोपीचा शोध सुरू आहे. बबुलचा वीस वर्षीय मुलगा अर्जुन आपल्या पाहुण्यांना सोडण्यासाठी बस स्टँडवर गेला असता तिथे तीन तरुण दबा धरून बसले होते. अचानक त्यांनी अर्जुनवर हल्ला केला आणि त्याच्या मानेवर तलवारीने वार केले. त्याला वाचवण्याच्या प्रयत्नात त्याचा नातेवाईक राजनही गंभीर जखमी झाला. अर्जुनच्या लहान भावाचे शेजारच्या अल्पवयीन मुलीशी प्रेमसंबंध होते. तो तिला घेऊन पळून गेला होता. त्यामुळे मुलीच्या कुटुंबाने राग धरला. पोलिसांनी अर्जुनच्या भावाला अटक करून तुरुंगात पाठवले होते. तो नुकताच सुटला आणि कुटुंबाने त्याला दुसरीकडे पाठवले. पण या घटनेच्या रागातून मुलीच्या भावाने आपल्या मित्रासह अर्जुनवर हल्ला करून त्याचा गळा चिरला. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. फॉरेन्सिक टीमने तपास केला. आरोपीपैकी एकाला अटक करण्यात आली असून तलवारही जप्त करण्यात आली आहे. इतर आरोपी फरार असून त्याचा शोध सुरू आहे. अर्जुनच्या मृत्यूनंतर कुटुंबात शोककळा पसरली आहे. त्याच्या आईची प्रकृती गंभीर झाली आहे. पोलीस प्रकरणात सखोल तपास करत आहेत.